आणि.
घरटे सोडून जाण्याची वेळ आली. आजच्या या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त प्रथम आदरणीय वनारसे सर, आदरणीय काकासाहेब अडसूळ, आदरणीय मुळीक सर, माझे जन्मदाते आई वडील, माझे कर्मदाते आई वडील, म्हणजे मी ज्यांच्याकडे शिक्षण घेतलं असे माझे, मी त्यांना काका म्हणत होतो, असे आमचे ठाकरे काका, त्याचबरोबर दिवंगत माझे बंधू ज्येष्ठ बंधू, त्याचसोबत आणखी दिवंगत माझे भाऊजी म्हणजे घागस राजाराम घागस यांना प्रथम वंदन करून आजच्या या सोहळ्यानिमित्त उपस्थित आमच्या विनंतीचा मान धरून या ठिकाणी उपस्थित झालेले आमच्या संस्थेचे पीठपर्सन आदरणीय सुनील भोईर साहेब, त्याचसोबत या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले पालघर जिल्ह्याचे जिल्हा क्रीडा अधिकारी आदरणीय सुहास वनमाने सर, त्याचसोबत मंचावर उपस्थित पालघर जिल्हा मुख्याध्यापक संघटनेचे अध्यक्ष आदरणीय डेमेड सर, तसेच पालघर जिल्हा व ठाणे जिल्हा माध्यमिक शिक्षक परिषदेचे माजी अध्यक्ष, शिक्षक संघटनेचे माजी अध्यक्ष संतोष पावडे सर, तसेच राज्य पुरस्कार प्राप्त आमचे मित्र प्रमोद पाटील सर, दुसरे राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक जयंत पाटील सर, शिक्षक सेनेचे डहाणू तालुका अध्यक्ष आमचे मित्र संजय पाटील सर, अखिल भारतीय ग्राहक मंचाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आमचे साडू आदरणीय डी पाटील सर, मंचावर उपस्थित गोरे सर, या गावचे प्रथम नागरिक आदरणीय सरपंच भरत हजारे सर, त्याचसोबत आमचे दादा म्हणजे महसूल अधिकारी के डी पाटील सर, माझ्या गावचे सरपंच आदरणीय रंजन भुयाल सर, तसेच मंचावर उपस्थित सर्व मान्यवर व या कार्यक्रमानिमित्त माझे नातेवाईक, आप्तेष्ट, माझे मित्र या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या सर्वांना प्रथमतः मी मानाचा मुजरा करतोय. आज एका चाकोरीतून म्हणजे जीवनाची जी सवय लागलेली होती ते चक्र आता थांबणार आहे, कारण दररोज अध्यापनाचे कार्य करत असताना वेगवेगळे अनुभव येत होते आणि या अनुभवातून आपण शिकत गेलेलो आहोत. या ठिकाणी सर्वच मान्यवरांनी, काही माझ्या मित्रमंडळींनी माझ्या बाबतीत बरंचसं काही सांगितलेलं आहे. मित्रांनो, मी करत गेलो आणि ते घडत गेलं. या सर्व गोष्टीतून जे मला सहकार्य लाभलेलं आहे, जे मला मार्गदर्शन मिळालं आणि या मार्गदर्शनामधून मी पुढे गेलो, ते आमचे मार्गदर्शक आदरणीय डिमोले सर प्रत्येक बाबतीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्हाला मार्गदर्शन केले. पुढे कसं जायचं, काय करायचं, जो काही निर्णय घ्यायचा आहे त्या त्याचं मार्गदर्शन आम्हाला या सरांनी केलेलं आहे. आमचे सहकारी प्रमोद पाटील असो, संजय पाटील असो, जयंत पाटील असो, आत्ताच सांगितलं की आमचा हमपास हा ग्रुप होता आणि या हमपास ग्रुपवर आमची सतत चर्चा असायची, मार्गदर्शन असायचं आणि या मार्गदर्शनातून प्रेरणा मिळून मला हे काम करण्याची संधी मिळाली. या काम करण्याची संधी जी मिळाली आणि संधीचं सोनं करता आलं, खरोखर याचा मला अभिमान आहे. या कार्यामध्ये माझ्या पत्नीचा सुद्धा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे, कारण हे कार्य करत असताना मी बाहेरच असायचो, म्हणजे बराचसा वेळ माझा बाहेर जायचा असायचा. रात्री कधी ते उशिरा यायचं, दिवसभर घरी नसायचो, परंतु कधीही तिने असा नकार दिला नाही की तुम्ही तिकडे काय करतात, का जातात, एवढा वेळ का देतात. म्हणजे माझ्या यशामध्ये तिचा सिंहाचा वाटा आहे.